नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. स्वामींची पूजा उपासना करताना तुमच्या राशीनुसार काही गोष्टी तुम्ही त्या पूजेमध्ये केल्या तर त्याचा तुम्हाला अधिक लाभ होतो. कोणत्या आहेत त्या गोष्टी, राशीनुसार कशा प्रकारे उपासना करायला हवी, चला जाणून घेऊया. तुमच्या राशीला अनुकूल असणाऱ्या ग्रहानुसार आणि वारानुसार उपासना केली असता अधिक लाभ होतो. चला जाणून घेऊया. तुमच्या राशीला अनुकूल असणाऱ्या ग्रहानुसार आणि वारानुसार उपासना केली असता अधिक लाभ होतो. कोणत्या राशीने अशा प्रकारे कशा प्रकारे उपासना करावी? मेष रास. मेष राशीचा स्वामी मंगळ ग्रह आहे. त्यामुळे या ग्रहाच्या लोकांनी मंगळवारी स्वामींच्या मठात दर्शनाला जावे. लाल फूल स्वामींना अर्पण करावे. स्वामी नामाचा जप करून स्वामी समर्थ स्तोत्राचे मनोभावे पठण करावे. वृषभ रास. वृषभ राशीचा स्वामी शुक्र ग्रह आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनी शुक्रवारी स्वामींच्या मठात जावे आणि स्वामींचं दर्शन घ्यावं. स्वामींना पांढरी फुलं अर्पण करावी. स्वामी नामाचा जप करून स्वामीचरित्र स्तोत्राचे मनोभावे पठण करावे. मिथुन रास. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनी बुधवारी स्वामींच्या मठात दर्शनाला जावे. गुलाबी फुलं स्वामींना अर्पण करावीत. स्वामींच्या तारक मंत्राचा मनोभावे जप करावा. कर्क रास. कर्क राशीचा स्वामी आहे चंद्र. त्यामुळे या राशीच्या लोकांनी सोमवारी स्वामींच्या मठात दर्शनाला जावे. पांढरी फुलं स्वामींना अर्पण करावी. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करत स्वामींच्या कुठल्याही स्तोत्राचे मनोभावे पठण करावे. सिंह रास. या राशीच्या लोकांचा स्वामी आहे रवी. त्यामुळे या राशीच्या लोकांनी रविवारी स्वामींच्या मठात दर्शनाला जावे. पिवळी फुलं स्वामींना अर्पण करावी. त्याचबरोबर स्वामी समर्थ स्तोत्राचे मनोभावे पठण करावे. स्वामी मंत्राचा जप करावा. कन्या रास. कन्या राशीच्या लोकांचा स्वामी बुध आहे. म्हणून या लोकांनी सुद्धा बुधवारी स्वामींच्या मठात दर्शनाला जावे आणि पांढरी फुलं अर्पण करावी. त्याचबरोबर स्वामी समर्थ स्तोत्राचे मनोभावे पठण करावे. तूळ रास. वृषभ राशीप्रमाणेच तूळ राशीचा स्वामी सुद्धा शुक्र ग्रह आहे. म्हणून या राशीच्या लोकांनी सुद्धा शुक्रवारी स्वामींच्या मठात दर्शनाला अवश्य जावे आणि लाल फुलं स्वामींना अर्पण करावी. स्वामींच्या तारक मंत्राचा मनोभावे पठण करावे. वृश्चिक रास.
वृश्चिक राशीचा स्वामी आहे मंगळ. म्हणूनच वृश्चिक राशीच्या लोकांनी मंगळवारी स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घ्यावं. लाल फुलं स्वामींना अर्पण करावी. त्याचबरोबर स्वामी कवच स्तोत्राचं मनोभावे पठण करावं. धनुरास. धनुराशीचा स्वामी आहे गुरुग्रह. या राशीच्या लोकांनी गुरुवारी स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घ्यावे आणि पिवळी फुलं स्वामींना अर्पण करावी. त्याचबरोबर स्वामी समर्थाष्टकाचे मनोभावे पठण करावे. मकर रास. मकर राशीचा स्वामी ग्रह आहे शनी आणि म्हणूनच शनिवारी स्वामींचं दर्शन अवश्य घ्यावं. पांढरी फुलं स्वामींना अर्पण करावी आणि स्वामी समर्थ स्तवन स्तोत्राचे मनोभावे पठण करावे. कुंभरास. कुंभ राशीचा स्वामी सुद्धा शनी ग्रह आहे. म्हणून या लोकांनी सुद्धा शनिवारी स्वामींच्या मठात जाऊन दर्शन घ्यावं आणि पांढरी फुलं स्वामींना अर्पण करावी. त्याचबरोबर यांनी सुद्धा स्वामी समर्थ स्तवन स्तोत्राचे पठण मनोभावे करावे. मीन रास. मीन राशीच्या लोकांचा स्वामी आहे बृहस्पती अर्थात गुरुग्रह. म्हणून या लोकांनी गुरुवारी स्वामींच्या दर्शनाला जावे, पिवळी फुलं अर्पण करावी आणि त्याचबरोबर स्वामी समर्थाष्टकाचे मनोभावे पठण करावे. मंडळी, तसं तर देवभावाचा भुकेला असतो. तुम्ही कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी मनोभावे स्वामींचं दर्शन घेतलं तर स्वामी प्रसन्न होणारच आहे. पण त्यातही तुम्हाला काही ग्रहदोष असतील तर या प्रकारे राशीनुसार उपाय करू शकतात. त्याचबरोबर स्वामी उपासनेमध्ये दान धर्माला सुद्धा महत्त्व आहे आणि स्वामींसाठी काही गोष्टी अवश्य दान कराव्यात. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.